मंडळी, सध्या छोट्या पडद्यावर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच स्टार प्रवाहसुद्धा उदे ग अंबे ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. या भव्य दिव्य पौराणिक मालिकेतून 3.5 शक्तिपीठाचं महत्त्व व इतिहास प्रेक्षकांसमोर मांडण्यात येणार आहे. ही नवीन मालिका नेमकी केव्हा सुरू होणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर नुकत्याच समोर आलेल्या दुसऱ्या प्रोमोतून मालिकेची वेळ आणि प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. तर आदिशक्तीची 3.5 शक्तिपीठं ही महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी पूजनीय आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात 3.5 शक्तिपीठांपैकी कुठल्या ना कुठल्या देवीची कुलदेवता म्हणून पूजा केली जाते. ही आदिशक्ती आईप्रमाणे आपल्या कुटुंबाचं, भक्तांचं आणि रक्षण करते. त्यामुळंच नवरात्र उत्सवात उदे ग अंबे कथा 3.5 शक्तिपीठाची ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर उदे ग अंबे या मालिकेत अभिनेता देवदत्त नागे भगवान शिवशंकराची भूमिका साकारणार आहेत. या मालिकेच्या निमित्ताने जवळपास 10 वर्षानंतर तो स्टार प्रवाहच्या मालिकेत झळकणार आहे. तसेच देवदत्त नागेबरोबर प्रमुख भूमिकेत झळकले आहे मयुरी कापडणे. आता ही नवी मालिका 11 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. सोमवार ते शनिवारी संध्याकाळी 6:30 वाजता ही नवीन मालिका स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर नव्या मालिकेची घोषणा झाल्यावर कोणती जुनी मालिका संपणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलं असतं. नव्या मालिका सुरू झाल्यावर अनेक जुन्या मालिका संपणार असतात. काही वेळा TRP लक्षात घेऊन जुन्या मालिकांचा स्लॉट बदलला जातो. तर उदे ग अंबे ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित करण्यात असल्याचं वाहिनीकडून जाहीर करण्यात आलं आहे. तर सध्याच्या आघाडीला सायंकाळी 6:30 वाजता स्टार प्रवाहावर मन धागा धागा जोडे ते नवा ही मालिका प्रसारित होत आहे. दरम्यान या नव्या मालिकेसाठी आनंदी आणि सार्थकची जोडी प्रेक्षकांचा निरोप घेणार का की या मालिकेचा स्लॉट बदलला जाईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान मन धागा धागा जोडे ते नवा ही मालिका संपणार की हिचा स्लॉट बदलला जाणार हे अजूनही कळालेलं नाही. तर मन धागा धागा जोडे ते नवा ही मालिका बंद व्हावी का याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.